अध्याय आठवा, रक्तबीजवध. ध्यान. ॐ प्रभात सूर्यापरी स्नेहनेत्री धरित पाशांकुश बाण हाती प्रदीप्त शक्ती आणि मादिकांनी अशी सदा ध्यात असो भवानी. ओम ऋषिर्वाच. चंडमुंड महादैत्य दैत्यसेना महाबली संग्रामी मेली पाहुनी शुंभ संतापला मनी. असली नसली सेना दैत्याची काढली रणा. आज्ञा देऊन शुंभ साधी संग्राम सिद्धीसी. सेनापतीचे 86 उदायुध चला रणी. 84 कंबु नावाचे सैनिक घेऊन चला. 50 कोटी ते वीर्य शतधूम्र कुलोत्तमा. सेनापती तुम्ही जावे सैन्यासह रणांगणी. कालक दोहद मौर्य कालकेय मासुरी युद्धाशी सज्ज होऊनी ममाज्ञेने चला त्वरे. प्रकर्षास्ता तो शुंभ आज्ञा दैत्यांशीच देऊनी सहस्रोदय सैन्य घेऊन युद्धाशी रणी जात असे. भयंकर दैत्य सेना पाहुणी चंडिका रणी डंकार नादे भरवी धरणी गगनांतर. देवीचा सिंह तो गर्जे घंटा वाजवी अंबिका. नाद विस्तारला त्याचा सर्वत्र आणखी बहु. धनुष्य सिंह घंट्याचा नाद केला बहु दिगंतरा. उल्हासे मुख कालीचे वाटले विजयास्तव. तुमुल नाद तो ऐसा ऐकून दैत्य धावले. चंडिका सिंह कालीशी सक्रोध सर्व घेरती. ब्रह्मा शिव कार्तिकेय विष्णू इंद्रादी देवता देवतांच्या विजयासाठी उद्भवती स्वशक्तीशी. ज्या पराक्रमी संपन्न देवांच्या प्रतिमा तुझ्या चंडिकेजवळी गेल्या दैत्य संहार इच्छुनी. रूपवेश ज्या देवाचा शक्ती त्याची तशी दिसे. शस्त्रास्त्र घेऊन हाती आल्या युद्धार्थ देवता. हंसयुक्त विमानेशी अक्षसूत्र कमंडलू आली श्री ब्रह्मदेवाची शक्ती ब्रह्माणी तेरणा. माहेश्वरी वृषभेशी त्रिशूलधारिणी कंकण महानागाचे भाळी चंद्रार्धभूषण. कार्तिकेयाची जी शक्ती मयूरवर वाहिनी शक्ती घेऊन ती हाती अंबिका पातली रणा. वैष्णवी गरुडासीन शंखचक्र गदाधर शारंग धनु हाताशी एका हातात खडकते. श्रीहरी यज्ञ वाराह वाराह शक्ती दे तया वराह स्वरूपे आले युद्धक्षेत्री उपस्थित. नारसिंह नृसिंहाची नृसिंहा परिहालिते ती केश जाडिता क्रोधे तारे ते पडती धनी. इंद्रशक्ती वज्र हाती ऐरावतावरी दिसे. प्रति इंद्र तिचे रूप सहस्र नेत्र साजरे. देवशक्ती सवे चंडी भाऊ निरनी शंकर वदावे शीघ्र हे दैत्य आज्ञा चंडीशी देत असे. देवीपासून देवेळी देवी भीषण चंडिका झाली प्रकट संग्रामी गर्जे शतशिवा तशी. ती अपराजिता देवी जटामुदील शंकरा म्हणे तू दूत होऊनी बोध शुंभ निशुंभते त्या अति सर्वांदाशी तसेच दैत्य सैनिका इच्छित युद्ध ते त्यांना संदेश सांगणे असा. दैत्यानो जा पाताळी जीवित पाहिजे तरी त्रिलोक्य राज्य द्या इंद्रा देवास यज्ञ भागतो बलाभिमान तो भारी तरी संग्राम तो करा. माझ्या शिवा तुम्हा लागी भक्षतील दक्षणी शिवदूत जिचा झाला ऐशी सन्मान जी जगी. शिवदूती जिचे नाव संसारी ख्यात झाले. शिवबोधासी कोणी कत्यायनी जिथे असे. सक्रोध दैत्य ठाई विद्रोही क्षणी धावले. मत्सर हृदय त्यांच्या ते अस्त्र जोकती.
वृष्टी शक्ती बाण आदी देवी लागुनी मारिती, टंकारून धनुष्याशी अस्त्राशी प्रतिशस्त्र दे, शस्त्रास्त्र तोडी दैत्याचे देवी भीम पराक्रमा, शूल मारून ती काली खट्वांगे बदुनी कुणा, शत्रूच्या घेऊनी प्राण विचरे रणभूमीशी, ब्रह्माणी कमंडलूचे जलफेकी जिथे कुठे, तेथील शत्रू निस्तेज होती दिन पराक्रमा, माहेश्वरी त्रिशूलाने चक्र मारून वैष्णवी, कार्तिकेची जी शक्ती दैत्य संहार साधित, इंद्रशक्तीच्या वज्रे शतशः दैत्य दानव, रक्त सांडून अंगाचे पडले निष्प्राण भूमीशी, वाराही दंत दाढांनी चक्राने वार साधुनी, असंख्य दैत्य संहारी विच्छिन्न लोळती भूमी, नारसिंह नखाग्राने फाडी दैत्य महाबली, करुणी सिंहनादासी रणी फेरे भयानक, शिवदूतीचे नावे भयभीत असुर ते, शिवदूतीच्या हस्ते वध त्यांचा होत क्षणी. मातृगण महाक्रोधी वदता दैत्य सैनिका, पळाली असुर सेना भयाने प्राण घेऊनी, दैत्याशी पळता पाहे रक्तबीज माखळ, युद्धा लागी त्यावेळी तया संग्रामी धावला, रक्तदेहातून त्याच्या सांडता एक थेंबही, तत्वद दुसरा दैत्य उद्भव लढणारनी, इंद्रशक्ती पुढे आली रक्तबीजास वज्रती, मारी लक्ष साधोनी घायाळ दैत्य झाला, थेंब रक्तातून आले तितके दैत्य धावले, युद्ध खेळावया लागी सर्वांची पूर्ण आर्तता, वीर्य बल शौर्ययुक्त रक्तबीज समानते, रक्तथेंबातून तेथे दैत्य उद्भवले रणा, मातृगणा सवे घोर खेळती युद्ध शूरते, शस्त्रास्त्र भीषण वर्षा चाले संग्राम भोवरी, पुन्हा वज्राची घावे घायाळ रक्त सांडितो, रक्तबीजा संख्यात होती शतसहस्रिक, वैष्णव चक्र सोडून करी घायाळ दैत्यती, ऐंद्री मारी गदा त्याला शरीर छिन्न होत असे, चक्रच घाव लागून रक्त जे सांडले भूमी, सहस्र रक्तबीजाने जगमंडल व्यापले, शक्ती मारोणी कौमारी वाराही खडग आलुनी, माहेश्वरी त्रिशूलाने रक्तबीजास मारित, त्या क्रुद्ध महादैत्याने मातृशक्तीवर रणी गदाघात करुणी स्वशौर्य पूर्ण लाविले, शक्ती शूल दिघातानी सांडले रक्तभूमीशी, रक्तबीज तयातून उद्भवले शताधिक, सर्वत्र विश्वी दिसती रक्तबीज जिथे तिथे, भयभीत झाल्या चित्ती तेने संग्रामी देवता, पाहुणी खिन्न देवांची काली चंडीशी बने, चामुंडे आपले मुख पसरावे तो त्वरे, माझे शस्त्रपाताने घायाळ रक्तबीज, रक्तबीज बिंदूशी रक्तबिंदूशी त्याच्या या ग्रासावे तो मामुके, संवारता रक्त सारे विचारता रणवातत्वा, क्षीण होऊन तो दैत्य नष्ट होणार निश्चित, ऐशी या युक्तीने पुन्हा रक्त रूपांतर नाही, ऐसे बोलून पुन्हा रक्तबीजाशी मारित, शोषले रक्तकालीने क्रुद्ध रक्तबीज जरी, गदा चंडीवरी हानी नाशी चित देवीचा, थोडीही दुःखी ना झाली गदा सोसून चंडिका, रक्तबीजाची या देही देवीने घाव घातले, सांडले रक्त जे त्याचे कालिका नष्ट ते करी, रक्तापासून ते जे दैत्य मारित देवी तक्षणी, वज्रबाण खडग वृष्टी रक्तबीजास मारित, चामुंडा रक्त संवारी तेने दैत्य नव्हे पुन्हा, येणे विधी शस्त्रास्त्राने रक्तहीन माकळ, पडला निष्प्राण पृथ्वी नृपाळ रक्तबीज तो, अपार सौख्य तेव्हा तो आनंद थोर दाटला, महादैत्याचे वधे धैर्य देवांशी झाले, मातृगणा महासौख्य रक्तबीज न राहिला, रणोन्मादे अति हर्ष रणी नाचती देवता. श्री अच्युतवीराचर्यं प्राकृत भावटीकां श्री मार्कंडेय पुराण सावर्णिक मन्वंतर देवी महात्म्य अष्टमोध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.